नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Sagan lande यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून सर स्वागत आहे. मग मित्रांनो, आज आलेले आपल्या गावातले जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंजनावळे या शाळेवरती आपण भेट द्यायला आलेले. आपण अ, शाळेचा पहिला दिवस आहे. आपण ते बघणार आहेत, अ, व शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वगैरे पाहणार आहेत आपण आणि थोडीफार अ, त्यांची पालक बिलक आलेले त्यांची जरा थोडी मुलाखत करणार आहेत. चला मग आपण पाहूया. ही आहे शाळा, जिल्हा परिषद शाळा. तुम्ही पाहू शकता ही जिल्हा परिषद जिल्हा परिषद प्रथ- प्राथमिक शाळा आहे आणि हे बघा शाळेचे पुढचे ग्राउंड वगैरे आहे इथं. आणि आत्ताच अ, पालक आलेले आहेत बघा. आणि शाळेकडे बघू शकता मित्रांनो, पालकसुद्धा आत्ता मोठ्या प्रमाणात पालकांची सुद्धा गर्दी आपल्याला पाहायला भेटते. आतमध्ये अ, वर्ग आहे. अ, हे शाळे वर्गामध्ये पालकांची भरपूर अशी आतमध्ये गर्दी. आपण आतमध्ये जाणार आहेत.
सूर्या घे तू.
काय?
घे तर सुनील हे पोस्टमन या पोस्टमन.
अरे
या कोण कोण आली या.
त्यांना.
तेवीस चोवीस होती आता एक चोवीसच राहणार. चार गेली.
याला आकडा कसं झालं?
मुलीच्या हातात. हा, मुलीच्या.
साईड द्यायचं. वर तिकडे बघ, समोर बघ, समोर बघ.
देताना तिकडे फोटो घ्या.
एक द्या ह्यांच्या हातात द्या, आनंद भाऊंच्या हातात.
मुलीचा ड्रेस आहे ना, असं दाखवा, असं असं दाखवा.
हा, असू द्या, तसा ठेवा.
पुढे बघ, ए, पुढे बघ, समोर आहे बाळा, समोर बघ.
पुस्तकं पण आणा.
तिकडे बघा.
आता हे सगळ्यांना पण वाटून दिलं ना. राहू द्या तुमच्या हातात त्या बाळांनो.
दुसरी.
कोणाच राहिलं?
चौथी, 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 चौथी इकडे.
झाले.
तिकडे शाळेत काय आता? असं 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 पकडा, थांबा, असं पकडा, असं पकडा.
चेहरा दिसला पाहिजे किंवा छाती जवळ धरा.
हा, असं
हा, असं.
हा, बस,
ओके
धरा, असं धरा.
ओके.
हा,
ओके ओके, असं राहू द्या सगळ्यांना दिसतंय, दिसतंय बरोबर.
इकडे बघा रे, मोबाईल का बघा.
या तुम्ही सर.
जिओ टॅगचा यांच्याकडे द्या ना करायचं. थांबा, गणवेश पण द्यायचं हातात यांच्या.
बरोबर बघतो, थांबा.
मुलीच्या हातात पुढे येतो असं. गणेशवर करा.
ग- गणेशवाले पुढे द्या फक्त, ते पुढचे आहेत ना त्यांच्या हातात द्या.
गणेशवाले पुढे घ्या मॅडम, पुढे घ्या.
हे साईडला ते पुढे पुढे घ्या गणेशवाले, बाकीचे असे इकडे मागे.
गणेशवाले थोडं पुढे घ्या. हा, बस.
हे तो पण होऊन जातो.
दाखव बरं सरांना एकदा बाळा. काय आला.
एक दहा मिनिटं लागतील दादा.
हा, असं मोठे.
शब्बास.
शाबास.
हा, ये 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 इकडे ये.
जा असं आतमध्ये. टाळ्या वाजवा सगळे.
धर हातात ये.
फुल फुल घ्या.
फुल घ्यायचं, रोज यायचं शाळेत हं?
चला, तुझं नाव सांगा, मोठे नाव सांगा. हा, हम्म, मोठे नाव सांगा. काय? हा, हम्म, आदिराज सुनील विरणक.
व्हेरी गुड.
शाबास. चला पुढं. चला, तुझं नाव सांगा मोठ्याने.
वा.
अरे वा, अरे वा.
पहा, आशुतोष पहिलीला आला. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करा त्याचं.
फुल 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 घे, फुल फुल.
परत एकदा सांगा.
माझे नाव अनन्या अनंत मुकणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, इयत्ता पहिली.
शाबास. चला,
चला या, त्यांना पण घ्या ना सगळे या.
सगळे घ्यायचे ना
चला या बाळा,
एक एक हा येऊ दे, या एक एक.
आता. एक एक एका रांगेत जायचं.
एक एक पोरं या.
आता पहिली ही रांग जाणार ऋतुराजची. जा, शाबास. सावकाश तिकडे कॅमेराकडे पाहिजे.
नको वाढू.
चला
या या सगळे या या
या या या.
समीर जा.
या सगळे टाळ्या वाजवा तुम्ही.
शाबास. जरा हसा, थोडं हसा. चला तुम्ही तुम्ही शाबास.
आरवडी.
हळूहळू हळूहळू हळूहळू. शाबास. चला तुम्ही. खिडकी उघडायला.
पाऊस येतो ना.
सर्वांनी टाळ्या वाजवा जोरात आता. अनुष, खिडकी उघड. वा, शाबास.
पाऊस पाऊस ये.
काहीतरी लाव बाळा खिडकीला.
खुर्च्या घ्या, खुर्च्या घ्या, बाहेर खुर्च्या घ्या सगळ्या. ते रांगोळी काढू नका, खुर्च्या इथं घ्या सगळ्या. घ्या ते खुर्च्या सगळ्या.
तुला एका जागेवर वाटतं यायचा सरांकडे. हो सर.
तुम्ही बसायला.
नाही, ते नंतर मापाचे नाही.
नाही नाही.
आपल्या शाळेचं शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू होत आहे. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस, शाळेचा नवीन शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांसाठी अतिशय आनंदाचा दिवस. अंगणवाडीनंतर मुलं इयत्ता पहिलीला जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रवेश घेतात आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढं अतिक्रमण वाटचाल करत राहतात. ही त्यांची वाटचाल यशस्वीरित्या होण्यासाठी आणि त्यांचं उज्ज्वल भविष्य घडण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतिशय नियमितपणे अतिशय काटेकोरपणे शासनाच्या नवीन धोरणांना अनुसरून अंमलबजावणी करत असतो. नुकतंच आपल्या महाराष्ट्र शासनानं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपल्या महाराष्ट्रामध्ये लागू केलेलं आहे आणि आपल्या जिल्हा परिषद सर्वच शाळांमध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार सीबीएसईचा सिलेबस चालू झालेला आहे. इयत्ता पहिलीला या शैक्षणिक वर्षापासून सीबीएसईचा सिलेबस मराठी माध्यमातून आलेला आहे. ही आमच्या सर्व शिक्षकांसाठी, सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि सर्व पालकांसाठी अतिशय मागच्या वर्षी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी मंथन प्रज्ञाशोध परीक्षा जिल्हा परिषदने चालू केली. आदरणीय शिक्षण अधिकारी संजय नायकडे साहेबांचा हा अतिशय स्तुत्य उपक्रम म्हणजे विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांना तोंड देता यावं, स्पर्धा परीक्षांमध्ये मुलं आमची मागं पड पडता कामा नयेत म्हणून प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीला आणि सातवीला मागच्या वर्षीपासून चालू केलेली आहे. आणि त्याचाच परिणाम स्कॉलरशिपमध्ये प्रायव्हेट शाळांपेक्षा, खाजगी शाळांपेक्षा जिल्हा परिषदेचा विद्यार्थी चमकलेला आहे. जिल्हा परिषदेचा विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आलेला आहे, जिल्हा गुणवत्ता यादीत आलेला आहे. आणि हीच मुलं पुढे जाऊन फार मोठ्या पदावर अक्षरशः इंजिनियर होतात, डॉक्टर होतात, स्पर्धा परीक्षा देऊन मोठमोठे अधिकारी क्लास वन आणि क्लास टू अधिकारी सुद्धा झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्याला आनंदाची गोष्ट अशी आहे की जिल्हा परिषदांचा जो काही गुणवत्तेच्या बाबतीत टक्का वाढत चाललेला आहे, त्यामुळे गुणवत्तेच्या बाबतीत टक्का वाढल्यामुळं बऱ्याचशा इंग्रजी शाळांतली मुलं जिल्हा परिषद शाळांकडे प्रवेश घेताना दिसत आहेत. शिक्षकांनी सर्वांनी जागरूकपणे, मी तर सर्वांना आवाहन करेल की सर्वांनी आपल्या जिल्हा परिषद शाळेचा पट कसा वाढेल, गुणवत्ता आपला दर्जा खूप चांगला आहे, आपला पट कसा वाढेल याच्याकडे सर्व पालकांनी, शाळा व्यवस्थापन समितीतील सर्व सदस्यांनी लक्ष घातलं पाहिजे, तरच आपल्या जिल्हा परिषद शाळा टिकतील, मराठी शाळा टिकतील आणि आपला दर्जाही असाच उत्तम उत्तम उत्तरोत्तर वाढत जाईल. मी आज प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच शाळा व्यवस्थापन समितीतील अध्यक्ष असतील, आपले ग्रामपंचायत अजनावळेचे विद्यमान सदस्य आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अजितदादा बांगर आहेत, त्याचबरोबर अनंतदादा मुकणे शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आहेत, भागवत दादा आहेत, यशोदाताई लांडे आहेत, शांतारामदादा लांडे आहेत, अनंतदादा लांडे आहेत, माझ्या सहकारी शिक्षिका मार्गदर्शिका मुख्याध्यापिका अडसर मॅडम आहेत, अजून काही बाहेर पालक उभे आहेत. सर्वांचं आज आपण प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपण वेळात वेळ काढलात आणि मुलांचा प्रवेश अगदी आनंदाने आपण घडवून आणलात. आपलं सर्वांचं मी शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, थांबतो, धन्यवाद.
नात्यानं अनेक आपली कामं सर्व या माध्यमात प्रबलित आहे. ते प्रबलित काम आहे जे मला काही कारणास्तव ती मागे राहिली, ती येते येणाऱ्या काळामध्ये तात्काळ ती लवकरात लवकर पूर्ण होती. त्याचप्रमाणे शाळेचा गु- गुणवत्ता पट हा तुम्ही मॅडमनी पण मला सांगितलं काही व्यवस्थितरित्या आम्ही आतापर्यंत राहिला, इथून पुढे पण चांगला राहील. आणि खरोखरच सर सांगतो की मी या शाळेचा म्हणजे मी एक पहिलीचाच वर्ग फक्त या या ठिकाणी शिकलेलो आहे.
हम्म.
जिल्हा परिषद शाळेमध्ये मी आता पहिली फक्त शिकलो, ते पण सहा महिने या ठिकाणी शिक्षणाला होतो. त्यानंतर माझं सर्व शिक्षण जिल्हा नगरपालिकेमध्ये झालं. परंतु या शाळेचा मला पहिल्यापासून अभिमान. त्यावेळेस सातवीपर्यंत शाळा होती. मध्यंतरी आमच्या इथं म्हणजे आमच्या गावचीच अडचण अशी की आश्रमशाळा या ठिकाणी आहे, ते आम्हाला आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अडचणची बाब होती.
हम्म.
तर इकडं इकडं सांगायचं पालकांना विद्यार्थी घालायला का तिकडं सांगायचं, तिकून पण शाळेतले मुख्याध्यापक म्हणत असतात का आम्हाला या ठिकाणी विद्यार्थी भेटले पाहिजे.
हम्म.
वास्तविक पाहता दोन्ही पण शाळा तितक्याच तोलामोलाच्या आमच्या गावासाठी आणि या भागातील लोकांसाठी आहेत. कारण जिल्हा परिषद शाळा असतील आपल्या गावामध्ये दोन जिल्हा परिषद शाळेत पाहता इथं आजनावळ्यामध्ये आहे, तळेचवाडीमध्ये बऱ्यापैकी दोन्ही शाळेमध्ये पट आहे, व्यवस्थितरित्या पट आहे.
हम्म.
काही ठिकाणी पट कमी, पटसंख्या कमी, शिक्षक जास्त आहे, परंतु इथं उलटं गणित आहे.
बरोबर.
पट विद्यार्थी जास्त आहे तर शिक्षक आपल्याला कमी आहेत. म्हणजे त्यांच्या शिक्षणाच्या धोरणानुसार शाळेच्या म्हणजे शासनाच्या नियमानुसार बरोबर आहे, पण काही ठिकाणी गणित चुकीचं आहे. पंधरा विद्यार्थी तीन शिक्षक आहे, काही ठिकाणी दहाच विद्यार्थी तीन शिक्षक आहे.
हम्म.
आपल्या तिथं तसं नाही. त्याबद्दल मी सर्व पालकांचं, सर्व जे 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 या ठिकाणी शाळेमध्ये आपली मुलं शा शाळेत घालतात त्या सर्व पालकांचं मी शाळेच्या वतीनं, त्याचप्रमाणे आजोबा ग्रामपंचायत सदस्य या नात्यानं ग्रामस्थांच्या वतीनं आभार देतो, आभार मानतो. कारण खरं तुम्ही जर मुलं या ठिकाणी शिक्षणाला घातली नाही तर ह्या शाळा टिकणार नाही. तर तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मग ही जिल्हा परिषद शाळा असेल, आश्रमशाळा असतील, तळेचवाडीची शाळा असेल, या तिन्ही शाळा आजपर्यंत टिकून आहेत. आणि इथून पुढे देखील भविष्यातलं शिक्षण जरी चौथीपर्यंत इथं घेतलं आपण तरी आश्रमशाळेसारख्या ठिकाणी आपल्याला देखील आत्ता सरांनी सांगितलं ज्याप्रमाणे सर्व फॅसिलिटी त्या ठिकाणी देखील पुढील शिक्षणासाठी मी सांगतो की चौथीचं शिक्षण जरी तुम्ही तिथं घेतलं, मी स्वतः आवटे शाळेचा विद्यार्थी आहे सर झालेलो, मला देखील माहिती आहे हायस्कूलचं शिक्षण कशा पद्धतीने असतंय आणि इथं कसं शिक्षणात काही बदल नाही, फक्त आपली मानसिकता असली, विद्यार्थ्याची मानसिकता, पालकाची मानसिकता असली.
हम्म. वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, अगदी नवीन पहिलीला प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या आनंदात भर पाडली. त्याचबरोबर तुमच्या समवेत आपल्या शाळा व्यवस्थापन समितीतील इतर सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या त्यामध्ये अनंतदादा लांडे असतील, त्याचबरोबर अनंतदादा मुकणे असतील, त्याचबरोबर किरणदादा भागवत असतील, यशोदाताई लांडे असतील, त्याचबरोबर शांताराम दादा लांडे असतील. सर्व शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्यांचं मी माझ्या शाळेच्या वतीनं उपस्थित राहिल्याबद्दल आणि कार्यक्रमाला पूर्णपणे हजेरी दाखवल्याबद्दल सहर्ष स्वागत करतो. आपले सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो. धन्यवाद.